डिजिटल अहिल्यानगरच्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे भानुदास कोतकर भाजपाच्या वाटेवर, नगरकरांचा भ्रमनिरास. अहिल्यानगर मनपा निवडणुकीसाठी विखे पाटलांची मोठी घोषणा. अहिल्यानगर महापालिका निवडणुकांसाठी सर्वेक्षण करूनच नंतरच उमेदवारी दिली जाईल, असं स्पष्ट मत पालकमंत्री राधाकृष्ण विखेपाटील यांनी शनिवारी भाजप मेळाव्यात जाहीर केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाचा झेंडा फडकवा, पूर्ण ताकदीने निवडणुकीच्या रिंगणात उतरा. भाजप इतर पक्षांवर नाही तर इतर पक्ष भाजपावर अवलंबून आहे, असंही विखे यांनी स्पष्ट केलंय. तर जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीत काही ठिकाणी पक्षाची एकला चलोची भूमिका तर काही ठिकाणी अर्धी युती आणि काही ठिकाणी महायुती झाली, असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, दक्षिण जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग, उत्तर जिल्हाध्यक्ष माजी महापौर बाबासाहेब वाकळे, निखिल वारे, ज्योती दानवे, धनंजय जाधव आदी पदाधिकारी उपस्थित होते. पक्षप्रवेश मेळाव्यादरम्यान पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे भानुदास कोतकर यांनी जोरदार एंट्री मारली आणि सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. भानुदास कोतकर आणि मंत्री विखे एकाच व्यासपीठावर पाहायला मिळाले. धनंजय जाधव यांनी त्यांचा सत्कार केला. त्यामुळे कोतकरांनी भाजपात प्रवेश केला की काय अशा चर्चांना उधाण आले आणि मीडियाने तर हेडलाईनच केली की कोतकर भाजपात जाणार. मात्र त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी गेले होते. त्यांनी पक्षप्रवेश केला नसल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे मीडियासह सगळ्यांचाच भ्रमनिरास झाला. मात्र आता कोतकर कोणती भूमिका घेतात आणि कोणत्या पक्षात जातात याकडेच सर्वांचं लक्ष लागले. मात्र त्यांची ही भूमिका सध्या तरी गुलदस्त्यातच पाहायला मिळतीये.